पूर्वी वाघ नक आणि आता छत्रपती शिवरायांच्या आग्रहाच्या पृथ्वीवर अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं कसं बघता येईल काय पुरावे आहेत त्यांच्या या वक्तव्या नाही त्यांनी जे काय बोलले का का ते काय पुरावे खर तर ते काय संशोधक अभ्यासक नाहीये आहे जर ती स्वतःला म्हणवत असली किंवा काही लोक त्यांना म्हणत असले तरी त्यांनी या अगोदर सुद्धा जी व्याख्यानं दिली ती सगळी भाकर कथांवर आधारित आहे ज्या पद्धतीनं ते त्या व्हिडिओ बघ बोलतात की गंमत म्हणून सांगत शिवाजी महाराजांचा इतिहास हा काही गमतीचा इतिहास गमतीचा भाग नाही आहे तो गांभीर्यानं लिहायचा बोलायचा विषय आहे आणि आग्र्याहून सुटताना शिवाजी महाराजांनी लाभ दिली आणि महाराज निष्ठून आले हे जे काय ते बोललेले आहे ते अत्यंत चुकीचं आहे शिवाजी महाराजांचा अं आग्र्याला जाणं आणि आग्र्याहून निष्ठून येणं ह्याच्यामधल्या अं त्यांचा जो प्रवास सोडला आग्र्याहून निसटल्यानंतरचा महाराष्ट्रापर्यंतचा राजगड पर्यंतचा प्रवास आहे तो तेवढा प्रवास सोडला तर बाकीच्या सगळ्या गोष्टींबद्दल इतिहासामध्ये डे टू डे रिपोर्टिंग आहे म्हणजे ते औरंगजेबाच्या दरबारामध्ये आग्र्याच्या दरबारामध्ये जे काय व्हायचं ते नोंद करून ठेवले जायचे दररोज दररोज त्याला अखबारात म्हणायचे त्याच फारसी नाव वेगळं आहे दरबारी मोल्लाय अकबर असं ते त्याचं नाव येते काय तर ते त्या अखबारात मध्ये शिवाजी महाराज निसतले त्यावेळेची सगळे सगळ्या घटना नोंद आहेत तारखेनुसार नोंद आहेत आणि सुदैवानं आपल्या कि शिवाजी महाराजांच्या त्या सुटके बद्दल राजस्थानी रेकॉर्ड मध्ये मिर्झा राजा जयसिंगाचा मुलगा रामसिंग हा त्यावेळेस जामीन होता शिवाजी महाराजांना आणि त्याचा सुद्धा पहारा शिवाजी महाराजांच्यावर आणि औरंगजेबाच्या फौजदार फौजदाराचा म्हणजे सिद्धी पोलाद खराचा पहारा सुद्धा त्यावेळा आग्र्याला जिथं महाराज कैदेत होते त्या ठिकाणी होता सभोवताली आले अत्यंत मजबूत एक प्रकारची त्रिस्तरीय सुरक्षा किंवा पहाऱ्याची यंत्रणा औरंगजेबानं शिवाजी महाराज निष्ठून जाऊन येत आपल्या ताब्यातून म्हणून लावलेली होती आणि ह्या सगळ्या नोंदी राजस्थानी कागदपत्रांमध्ये नोंद आहेत इतकंच काय शिवाजी महाराजांचे त्यावेळेचे शिवाजी महाराजांचे डायलॉग डायलॉग म्हणजे शिवाजी महाराज बोलत होते ना त्यातल्या काही महत्वाच्या नोंदी सुद्धा त्या राजस्थानी जे काय त्यांनी पत्र लिहिलेले आहेत आग्र्याहून त्यांच्या राजस्थान मधल्या ह्याच्याकडं त्याच्यामध्ये त्यांनी नोंद करून ठेवलेली आहे आणि याच्यामध्ये कुठही शिवाजी महाराजांनी लाच दिली आणि मग ते निसटून गेले असं नाही आहे उलट शिवाजी महाराज निसरल्यानंतर औरंगजेब कसा बेहाल झाला होता आणि औरंगजेब औरंगजेबानं परत रागात येऊन चह दिशाला कशा पद्धतीनं स्वतःच सैन्य पाठवलेलं होतं म्हणजे सुशोध पार्ट्या ज्याला म्हणतो आपण शिवाजी महाराजांना पकडण्यासाठी कशी फरमान पाठवलेली होती या सगळ्या नोंदी आपल्याला उपलब्ध आहेत अं एकाही नोंदीमध्ये शिवाजी महाराजांनी लाच दिली असे काही उल्लेख नाहीयेत शिवाजी महाराजांनी काही हुंड्या वठवलेल्या होत्या हे दुसऱ्या काही साधनांवरनं आपल्याला लक्षात येतं पण त्या लाच देण्यासाठी होत्या हे जे काय होतं सांगणं जे आहे ना ते त्याला काय पुरावे नाहीये शिवाजी महाराजांचं त्या सुटकेचं वैशिष्ट्य असं आहे की ती सुटका जी आहे ती जगामधली एक महान सुटका म्हणून गौरवली जाते म्हणजे अं ती कुठल्या तर एका किल्ल्यातून बाहेर पडून निसटून गेलेत असं नाही आहे नुसता विषय आग्र्यावरून औरंगजेबाच्या सिद्धी सौलाद खानाच्या ताब्यातून निसटल्यानंतर सुद्धा महाराजांना राजगडापर्यंत ई पर्यंत अनेक अडचणी अनेक संकटांचा सामना करत करत मानत आलेला आहे आणि ती शत्रूच्या प्रदेशातली आहे आणि शत्रू कोण आहे आपल्याला माहिती आहे की शत्रू हा औरंगजेब आहे ज्या औरंगजेबानं स्वतःच्या बापाला शहाजहान हा भारतावर राज्य केलेला राजा आहे त्यावेळेला त्या शहाजहान लानं कैदेत ठेवलंय आग्राच्याच कैदेत होता किल्ल्यामध्ये तो निष्ठू शकला नाही औरंगजेबाच्या ताब्यातून आणि शिवाजी महाराज निसरलेत आणि औरंगजेबाच स्वतःच्या राजधानीतून शिवाजी महाराज तिथून निसटूनही आले ही काही सामान्य गोष्ट नाही आहे ही गोष्ट शिवाजी महाराजांचे जे अनेक पराक्रम आहेत त्याच्यामधले सर्वोच्च पराक्रम ज्याला म्हटला पाहिजे असं अशा पराक्रमात गणली जाणारी ही गोष्ट आहे आणि त्याच्याबद्दल ते, ते लाच देऊन सुटले आणि हे सांगितलं हे सगळं चुकीच आहे लाच देणं घेणं या दोन्ही गोष्टी आजच्या भाषेत तर गुन्हा आहेत आणि इतकं औरंगजेबाचं प्रशासन औरंगजेबाचं यंत्रणा कमजोर नव्हती ते महाराज होते म्हणूनच निष्ठून आले शंभूराजे सुद्धा शंभूराजांसह वर्तमान महाराज परत आले आहेत म्हणजे सगळे शंभूराजे सुद्धा होते दुसरं कोण असतं तर त्याला ते शक्य झालं नसतं कारण शहाजहानला शक्य झालं नाही त्याच्या स्वतःच्या बाळ त्याच्या औरंगजेबाच्या शक्य झालं नाही ते शिवाजी महाराजांनी करून दाखवलं आणि याच्या विषयावर काहीतरी बोलणं गंमत म्हणून बोलणं काहीतरी पॉडकास्ट मध्ये किंवा ह्याच्या विषयावर हे अत्यंत चुकीचं आहे आणि त्या सोलापूरकरांनी शाहू महाराजांची त्यांनी भूमिका केली म्हणून ते महाराष्ट्राला ओळखले गेले नाही तर ते अभिनय सुद्धा त्यांचा कितपत आहे याच्याविषयी शंका आहे तर त्यांनी शिवाजी महाराजांच्या आ, या पराक्रमाबद्दल जे आक्षेपार्ह विधान केलेलं आहे जी इतिहासात नोंद नसणारी माहिती लोकांना पुढे चुकीच्या पद्धतीनं मांडले याच्याबद्दल तिने माफी मागावी असं माझं म्हणणं आहे